सियावर रामचंद्र की जय. विश्वामित्रांनी ज्या कारणासाठी रामचंद्रांना आपल्या यज्ञाच्या रक्षणानंतर मिथिला नगरीमध्ये आणलेलं आहे ते कारण आता पार पडलंय. म्हणजे भगवान शिवानी दक्षयज्ञाच्या विध्वंसानंतर भगवान निमीचे ज्येष्ठ पुत्र देवरात यांच्याकडं ठेव म्हणून ठेवलेलं शिवधनुष्य जे अवाढव्य आहे, 8 चाकांच्या रथावरच ठेवून त्याला हत्ती, घोडे, उंट यांनी ओढूनच आणावं लागतं, असा दिव्य धनुष्य दाखवलेला आहे. त्यांनी हे पण सांगितलं की या धनुष्यामुळे माझी संकटं वाढली आहेत, अनेकांनी माझ्यावर आक्रमण केली आहेत, कारण मी माझी मुलगी सीता हिच्या विवाहासाठी या धनुष्यावर प्रत्यंचा चढविण्याचा पण ठेवला आहे. कारण एवढी दिव्य मुलगी ही अशा कोणत्याही व्यक्तीच्या हाती जाऊ नये, ती योग्य व्यक्तीच्या हाती जावी आणि ज्याच्यावर शिवाचं वरदान आहे अशाच व्यक्तीने तिला वरावं, यासाठी मी ही अट ठेवली. पण अजूनही मला असा देशोदेशीमध्ये वीर सापडलेला नाहीये. ते धनुष्य बघा रामचंद्रा, असं दशरथ म्हणतोय. कुशिकनंदनाच्या समोर ते धनुष्य आणल्यावर कुशिकनंदनानी या धनुष्याला स्पर्श करण्यासाठी, ते उचलण्यासाठीची अनुमती विश्वामित्रांच्याकडे मागितली आहे. कारण आणलंय विश्वामित्रांनी ना सोबत. मुनिवर, आपली आज्ञा असेल तर मी प्रयत्न करू, असंही रामचंद्रांना विचारायचं होतं. आणि नेकी और पूछ पूछ, विश्वामित्रांनी रामचंद्रांना आणलं कशा करता होतं, त्यासाठी तर आणलं होतं. त्यांना माहित होतं की हेच उचलणार आहे, हेच लावणार आहे आणि सीता रामाचीच होणार आहे. खरं तर सगळ्या ब्रह्मांडाची इच्छा तीच हो. हो, भगवान विष्णू रूप घेऊन आलेत, माता लक्ष्मी सीता होऊन आलेले आहेत आणि अशा वेळी त्यांचा पुन्हा एकदा तो पृथ्वीतलावरचा विवाह व्हावा अशीच तर सगळ्यांची इच्छा असेल ना, आणि त्यासाठीच तर सगळी धडपड चालली आहे. विश्वामित्रांनी संमती दिली आहे, जनकांनीही ती संमती दिली आहे की राजा रामा, तुला शक्य असेल तर उचल आणि चढव प्रत्यंचा. मग काय, रामचंद्रांनी मनोभावे शिवाचं स्मरण केलंय. इथे फार मोठी गंमत आहे हो, फार मोठी गंमत आहे. म्हणजे भगवान शिव रामाला आपला देव मानतात. काही ठिकाणी कथा पण आहेत की रामाच्या विवाहात सहभागी व्हायला सामान्य मनुष्य रूप घेऊन भगवान शिव, माता पार्वती, गणेश आले होते. काही ठिकाणच्या कथा पण आहेत. हा, रामायणामध्ये सगळेच देव स्वर्गातून सहभागी झाले होते असं म्हणतात, पण प्रत्यक्ष शिवसुद्धा आले होते म्हणे. पुढे तर परशुरामही येऊन गेलेत.
भगवान शिव रामाला आपला ईश्वर मानतात, तर रामचंद्र भगवान शिवाचे आपण भक्त असल्याचं सांगतात. आता राम ज्याचा ईश्वर तो रामेश्वर, की जो रामाचा ईश्वर तो रामेश्वर, वाद तुम्ही घाला, ते दोघं एकमेकांचा आदर करत राहतात. भगवान शिवांनाही आठवलंय आणि रामचंद्रांनी त्या धनुष्याला एका हाताने स्पर्श केलाय, त्याच्या आधी प्रणाम केलाय. सगळी सभा सन्न होऊन बघती आहे. कोवळं सुकुमार बालक, बालकच म्हणावं, आत्ता आत्ता कुठे कुमार वयात प्रवेश केलाय. पराक्रमांच्या विषयी विश्वामित्रांच्याकडून ऐकलंय खरं, पण हा बालक या शिवधनुष्याला उचलू शकेल? होईल? चक्क सगळे असे टक्क उघड्या डोळ्यांनी तोंडाचा आ वासून बघतायत. काही जणांना हे शक्य आहे का बघायचंय. या सुकुमार बालकाच्या मध्ये, या सुकुमार कुमार वयाच्या व्यक्तीमध्ये ही क्षमता आहे का हे पण तपासायचं आहे. रामचंद्रांनी मनोभावे धनुष्याला वंदन केलंय आणि एका हाताने त्या मध्यभागी पकडून पुष्पमाला उचलावी तसं धनुष्याला उचललंय. काय होतंय कळतच नाहीये. भले भले शक्तिशाली वीर ज्या धनुष्याला उचलताना थकले, हरले, एक हात काय दोन हात काय, प्रचंड शक्ती लावून उचलता आलं नाही, ते शिवधनुष्य रामाने लिलया एका हातात पेललंय. शिवालाही काय आनंद वाटला असेल, याजसाठी केला होता अट्टहास, अशीच तर भावना असेल ना भगवान शिवांची. एका हाताने ते धनुष्य उचललंय आणि उभं करून ठेवलंय, बघितलंय असं. सभेतल्या एकालाही वा वा म्हणायची सुद्धा भावना वेळ उरलेला नाहीये. तोंड आय, डोळे विस्फारलेले आहेत. काय पराक्रम आहे हा, भगवान शिवाचा आशीर्वादच असला पाहिजे हा. एका हाताने उचललाय आणि आपल्या समोर धरलाय असं. आता आता त्या धनुष्यावर प्रत्यंचा चढवायची आहे. जमेल? खालच्या बाजूला दोरी ओढली आहे, बांधली आहे, घट्ट बांधली आहे आणि वर अशी टारकन ओढून रामाने वरच्या बाजूला हात पकडून त्या वरच्या टोकाला बांधण्यासाठी दोरी असं धनुष्य वाकवलंय. आणि ज्या क्षणी धनुष्य वाकवलंय त्या क्षणी कडाल असा आवाज झालाय, एवढा महाभयंकर आवाज की एखादा पर्वत फाटावा, कानाच्या पडदे फाटावेत, महाभयंकर भूकंप व्हावा असं वाटावं, आकाशामध्ये प्रचंड मेघगर्जना व्हावी, एखादी विद्युल्लता कडाडत जावी, तिने हृदयालाही छेदून जावं, कांठळ्या बसाव्यात, असा महाभयंकर आवाज. या आवाजानं जनकाच्या दरबारातले काही दरबारी तर बेशुद्ध पडलेत.
कळतच नाहीये काय झालंय ते. नुसतं धनुष्य वाकवलंय आणि काडकन आवाज झालाय. प्रत्यंचा लावणं सोडा, प्रत्यक्ष शिवाने देवार्थांच्याकडे दिलेलं धनुष्य काडकन मोडून टाकलंय रामचंद्रांनी. काडकन. शिवाचं धनुष्य मोडण्याची क्षमता रामचंद्रांच्या मध्ये आहे हे जगाला कळलंय. आणि हा संदेश कोणाला असतो माहित आहे? हा जनकाला संदेश नव्हता, हा सीतेला संदेश नव्हता. सीता तो राम की ही थी, दुसऱ्या कोणाची आवश्यकता नव्हती तिथे. सीता रामाचीच होती. जनक रामाचा सासराच होणार होता. विश्वामित्रांना हे घडणार आहे हे ठाऊक होतं, माहित असतं. हे सगळं पूर्वनियोजित आहे. भगवान शिवाचं शक्तिशाली धनुष्य जे अनेक वीरांना उचलता काय हलवता सुद्धा आलेलं नव्हतं, ते शिवधनुष्य प्रत्यंचा चढवताना कोवळा राम काडकन तोडू शकतो. हा संदेश कोणाला होता? भगवान शिवाच्या वरदानानं जे मातले आहेत, जे स्वतःला शक्तिशाली समजू लागले आहेत, त्या शक्तिशाली समजणाऱ्या व्यक्तींच्यासाठी हा संदेश होता. शिवाच्या आत्मलिंगाला घेऊन आपल्या इतका शक्तिशाली या जगात कोणीच नाही, मला कोणीही मारू शकत नाही, ही भावना घेऊन जगणारा दशानन, जो देवांचा, गंधर्वांचा, इंद्राचा, नवग्रहांचा, वायू, इंद्र, अग्नी यांचा पराभव करून आपल्या पायाशी टाकत होता, त्या रावणाला हा संदेश होता. ज्या शिवाच्या वरदानाने तू मातला आहेस, त्या शिवाचं वरदान भेदण्याची शक्ती ज्या रामचंद्रांच्या मध्ये आहे, तो तुझा काळ जन्माला आलाय आणि मोठा झालाय. ईश्वर संकेत देत असतो, सुधर, नाही सुधरलास तर संपलं. देवकीच्या गर्भाला मारताना योगमायेनं सांगितलं होतं, तू सगळ्याला मारल्याच्या आनंदात आहेस ना कंसा, तिकडे तुझा मृत्यू वाढतो आहे, आनंदात वाढतो आहे. इशारा आहे, सुधर.
शिवधनुष्य तोडून रामचंद्रांनी रावणालाच हा इशारा दिलाय, सुधर, नाही सुधारणार ना तर मी आलोय, कारण तूच वरदान मागितलंय, सामान्य माणसाच्या हातानं मला मृत्यू येऊ दे. असा माणूस जो 14 वर्ष एकभुक्त राहिलेला आहे, अशा माणसाच्या हाताने मला मृत्यू येऊ दे. मी आलोय, मी त्यात तत्पर आहे, चिंता नको करू, कारण बला अतिबला मला विश्वामित्रांनी दिलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी त्यासाठी तर आहेत, त्यासाठी शक्ती दिलेल्या आहेत, हे सांगितलंय. आणि त्या कळाल या आवाजाने राजा जनकाचा दरबार स्तब्ध आहे, कोणाला काहीच कळत नाहीये. शुद्धीवर गेलेले अजून शुद्धीत यायचे आहेत, जनकालाही कळत नाहीये काय घडलंय. सगळा दरबार स्तब्ध आहे आणि या स्तब्ध झालेल्या दरबारासमोर आता पुढे काय हाच मोठा प्रश्न आहे. काय होतंय ते बघूया पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.